श्री गजानन महाराज की जय श्री गजानन अनुभव ह्या पॉडकास्टचा आजचा आपला भाग आहे भाग एक नजर त्यांची भक्तांवर जय गजानन समर्थ सद्गुरू गजानन महाराजांची उपासना दर एकादशीला होत असते तुम्ही येऊ शकता असा निरोप आठ एक वर्षांपूर्वी मला मिळाला तेव्हा मला आश्चर्यही वाटले आणि आनंदही झाला आश्चर्य यासाठी की गजानन महाराज उपासना हे शब्द आज जरी आपल्याला बऱ्यापैकी परिचयाचं झाले असेल तरी आठ नऊ वर्षांपूर्वी स्वतंत्रपणे गजानन महाराजांचीच उपासना ही संकल्पना भक्तांना तेवढी परिचयाची नव्हती आणि आनंद यासाठी की मुळात आतमध्ये जी गजानन महाराजांची भक्ती होती तिला नव्याने उभारी मिळणार होती माझी उपासना सुरू झाली आम्ही उपासनेत प्रामुख्याने नामजप करतो आणि मौनात चिंतन करतो महाराजांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतो उपासकांच्या चर्चेत कोणी भक्त एकदा बोलले महाराजांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करावा कधी महाराज आपल्याला संकेत देतात संवेदनशील मनाला ते निश्चितच लाभदायी ठरतात या कल्पनेने माझ्या मनाला आनंद झाला आणि माझं मन महाराजांविषयीच्या विचारात रंगून गेलं आपल्याला महाराज कधी संकेत देतील का ह्या विचारातून रंगून महाराजांच्या फोटोसमोर पूजेला बसलं की पूजेत आनंद मिळू लागला अशातच चातुर्मास नामजपात दर गुरुवारी घरी काही गुरुभगिनी एकत्र येऊन नामस्मरणही होऊ लागलं साधारण वर्षापूर्वीची गोष्ट असेल मला पूजेत महाराज खूप काळजीत आहेत असा भास होऊ लागला मी पण त्यामुळे थोडे चिंतित झाले मी महाराजांना म्हटलं आमची काळजी तुम्हाला संकट येणार असेल तर ते निवारण्याची शक्तीही तुम्हीच देणार काही दिवस मध्ये गेलेत आणि महाराजांनी स्पष्ट संकेत दिला त्याच्या टेस्ट करून घ्यायला हव्यात प्रथम मी त्याकडे दुर्लक्ष केलं पण पाच सात दिवसातच माझ्या कानात स्पष्ट शब्द घुमलेत त्याच्या टेस्ट करून घे मग मात्र मी मिस्टरांना सुचवलं की आपण तुमच्या तब्येतीसाठी काही टेस्ट करून घ्यायच्या का त्यावर त्यांनी म्हणणं उडवून लावलं म्हणाले मी एकदम फिट आहे छान सायकलिंग चालू आहे फिरायला जातो आहे गॅरेजमध्ये काम करतो आहे मला काय धाड भरली कशाला करायच्या टेस्ट विनाकारण खर्च माझ्या मिस्टरांचं फोर व्हीलरसाठी गॅरेज ग्यारे आहे गॅरेज ते स्वतःच सांभाळतात त्यांचं नाव जयंत नायक आणि मी सौभाग्यश्री नायक टेस्टसाठी जायचं तर गॅरेज बंद ठेवावे लागणार टेस्ट करायच्या न करायच्या यात काही दिवस गेलेत त्यात मिस्टरांचा वाढदिवस आला घरात फार आग्रह होता म्हणून वाढदिवसासाठी केक आणला त्याच संध्याकाळी देवासमोर दिवा लावताना महाराजांनी स्पष्ट संकेत दिला अगं केक बी काय कापत बसलीस त्याच्या टेस्ट करून घे ते जास्त महत्त्वाचं आहे मग मात्र मी घाबरले आणि जयंतला म्हटलं मी आत्तापर्यंत बोलले नाही पण आज सांगते तुमच्या टेस्ट करून घे हे मला गजानन महाराज सुचवताहेत बरं हे ऐकून मात्र जयंतलाही धस्स झाले त्यांचाही महाराजांवर विश्वास आहेच म्हणून तर ते गेल्या काही वर्षांपासून कोणी सुचवल्यामुळे तब्येतीसाठी नियमित गजानन विजयचा तेरावा अध्याय वाचत आले आहेत लगेचच्या बुधवारी आम्ही एम्स हॉस्पिटलला पोचलो आश्चर्य म्हणजे फिट असणाऱ्या जयंतच्या टेस्ट बी पी ई सी जी कोलेस्ट्रॉल इत्यादी सर्वच बाबतीत गडबड आढळून आली आणि आम्ही चिंताग्रस्त झालो मात्र लगेच सावरलो कारण गजानन महाराजांनी मार्ग दाखवून दिशादर्शन केलं आहे तेव्हा सांभाळते करणारच ही खात्री मनाला आश्वस्त करीत होती शिवाय अज्ञानाच्या अंधारात राहून बेफिकीर असण्यापेक्षा सत्याची जाणीव झाली ते महत्त्वाचं होतं एम्सच्या डॉक्टरांनी एक बी पीची गोळी व अन्य औषधं दिलीत गजानन महाराजांचं नाव घेतच आम्ही आमचे नित्याचे होमिओपॅथी डॉक्टर संदीप मोहरील यांची भेट घेतली प्रथम त्यांना सांगितलं की सहज म्हणून आम्ही या टेस्ट करून घेतल्या त्याचे हे रिपोर्ट्स आहेत रिपोर्ट्स पाहून ते विचारात पडले व म्हणाले तुम्हाला विशेष त्रास नाही म्हणता तेव्हा एकदा असं करा प्रायव्हेट दवाखान्यात या टेस्ट पुन्हा एकदा करून घ्या शिवाय त्यांना होमोसिस्टिन ही एक टेस्ट सुचवली आम्ही ते सर्व करून रिपोर्ट्स घेऊन त्यांना भेटायला गेलो सर्व रिपोर्ट्स पाहून डॉक्टर म्हणाले तुम्ही खूप लकी आहात अगदी योग्य वेळेत सर्व होतं आहे भाग्यवान आहात थोडा वेळ झाला असता तर हार्ट अटॅक ब्रेन स्ट्रोक पॅरॅलसिस काहीही होऊ शकलं असतं आपण जी जास्तीची टेस्ट केली ती या सर्वाचा शोध घेण्यासाठी त्यांनी पंधरा पंधरा दिवसांनी चेकअपसाठी येण्याचा सल्ला देऊन जयंतना गॅरेजचं काम करा परंतु सध्या बाकी गोष्टींवर मर्यादा असू द्या असा सल्ला दिला आणि पुढील धोका टळावा यासाठी औषधं सुरू केलीत यादरम्यान अजून एक संकेत जणू महाराजांनी दिला आम्ही दर एकादशीला वेलणकर काकांकडे उपासनेला जातो तिथे मला महाराजांच्या फोटोत डाव्या भागाला सुजल्यासारखं काही भास होऊ लागला मी घरी येऊन जयंत आणि माझ्या मुलीला श्रेयाला डाव्या बाजूची काळजी घ्या असं आपलं काळजीपोटी सांगितलं काही महिन्यातच एक दिवस मिस्टर गॅरेजमधून लवकर घरी आलेत ते म्हणालेत मला ना डाव्या भागात हर्निया आहे आहे आणि डॉक्टरांनी त्याचं ऑपरेशन करावं लागेल असा सल्ला दिला आहे अर्थातच हर्नियाचं ऑपरेशनही पार पडलं महाराजांच्या कृपेने सगळं व्यवस्थित झालं त्या दिवशी आम्ही डॉक्टरांच्या केबिनमध्ये होतो ते आग्रहाने विचारू लागले अशा केसमध्ये सहसा ऑपरेशनची वेळ आली की नंतरच समजतं तब्येतीत बिघाड झाला आहे पण तोपर्यंत उशीर झालेला असतो पण फारसं काही करू शकत नाही तुम्ही मात्र योग्य वेळेत काहीही लक्षणं नसताना हे सर्व साधलं कसं हा प्रश्न माझ्या मनात घर करून आहे त्यांच्या या विचारण्यावर मात्र मी बोलले ही सर्व गजानन महाराजांची कृपा त्यांनी वेळीच संकेत दिलेत आणि सांभाळून घेतलं डॉक्टर तुम्ही आमच्यासाठी देव आहात डॉक्टरांच्या दवाखान्यात गजानन महाराजांची सुंदर मूर्ती आहे तिकडे इशारा करून ते बोलले अहो करता करविता तोच आहे मला तर वाटतं तुमच्या वाट्याला हार्ट अथवा ब्रेनचं मोठं ऑपरेशन होतं पण ते महाराजांनी हर्नियावर निभवलं मी निमित्त मात्र आहे तुम्हाला औषध देण्याचे संकेत मलाही महाराजांनीच दिले आहेत आता एकदा पुन्हा टेस्ट करून घ्या एप्रिल महिन्यात सुरू झालेली ही औषध योजना आता आपण ऑक्टोबर महिन्यात पोचलो माझं मन सांगत आहे तेव्हा टेस्ट करूनच घ्या सर्व टेस्ट झाल्यात पूर्ण रिपोर्ट्स नॉर्मल आलेत मी आनंदाने महाराजांसमोर उभी झाले आता महाराजांच्या चेहऱ्यावर कुठलीही काळजी नव्हती किंबहुना स्मित हास्य होतं आणि जणू ते म्हणत होते काय झालं ना सर्व ठीक त्यावर मी काय बोलणार डोळ्यातील अश्रूंना वाट करून देत हात जोडले हुनका गिळला आणि आतल्या आत बोलले श्री गजानन जय गजानन श्री गजानन जय गजानन आत्ता आपण ऐकलात हा अनुभव आहे सौभाग्यश्री जयंत नायक नागपूर यांचा जयंत वेलणकर यांनी शब्दांकित केलेले पौर्णिमा देशपांडे हिच्या आवाजात आणि नचिकेत शिरे प्रस्तुत श्री गजानन अनुभव ह्या पॉडकास्टचा हा भाग हा पॉडकास्ट तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा तुमच्याकडे असे काही अनुभव असतील तेही आमच्यापर्यंत पोचवायला विसरू नका डॉक्टर जयंत वेलंडकर आणि मी पॉडकास्टरचे डिटेल्स खाली शो नोट्समध्ये दिले आहेत दर गुरुवारी नवीन अनुभव ऐकण्यासाठी मी पॉडकास्टर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इतरांना पण शेअर करा तुम्हाला जर घरी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांची उपासना करायची असेल तर त्यासाठी डॉक्टर जयंत वेलणकर यांनी रेकॉर्ड केलेल्या साधनेचा आपण लाभ घेऊ शकता त्याची लिंक खाली दिलेली आहे मी पॉडकास्टरचे इतरही पॉडकास्ट नक्की ऐका पुन्हा भेटूया पुढच्या गुरुवारी एका नवीन अनुभवासोबत तोपर्यंत श्री गजानन जय गजानन श्री गजानन जय गजानन